चला तर मंडळी, आज आपण बनवूयात रव्याचा मऊ आणि लुसलुशीत असा रवाळ टेक्स्चर असलेला शिरा. 2 ते 3 टिप वापरून बनवा, अगदी मंदिरात प्रसादात मिळतो तसा शिरा. जे पहिल्यांदा बनवणार आहेत ते देखील अगदी परफेक्ट प्रमाणात बनवू शकतील. फक्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. तर नमस्कार मंडळी, मी आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सोनालीज किचन व्लॉग्समध्ये. तर इथे मी 3 प्रकारचे मेजरमेंट्स घेतले आहेत. प्रत्येकाच्या घरी मेजरमेंट कप असतीलच असं नाही, म्हणून इथे मी फुलपात्र, वाटी आणि कप घेतला आहे. यापैकी तुम्ही कोणतेही एक वापरू शकता. इथे मी एक फुलपात्राचा वापर करणार आहे. इथे मी बारीक rava घेतला आहे. जर तुमच्याकडे जाडा rava असेल तर तो तुम्ही एकदा मिक्सरला फिरून घ्या. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेणार आहे. जर तुमच्याकडे बेदाणे असतील ते देखील तुम्ही टाकू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे त्याचे काप करून घ्या. ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर टाका, नाही टाकलात तरी चालेल. इथे मी 1 चमचा विलायची पावडर घेतला आहे. तर अजून साहित्य काय लागेल ते बघूया. इथे मी फुलपात्र भरून साखर घेतली आहे. त्याच प्रमाणामध्ये rava आणि त्याच प्रमाणामध्ये हे साखर, rava आणि तुपाचं प्रमाण सारखं घ्यायचं आहे. यानेच आपला शिरा एकदम असा परफेक्ट बनणार आहे. तर चला रेसिपी सुरू करूया. तर यासाठी कढईमध्ये मी तूप टाकते. पूर्ण तूप टाकायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे तूप टाकलं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि तुपामध्ये छान आपल्याला ड्रायफ्रूट्स लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी अगोदर बदाम टाकते. छान असे लालसर होईपर्यंत आपण ह्याला तळून घेऊया. बदामाला जास्त वेळ लागतो म्हणून थोडे अगोदर टाकलेत. आता यामध्ये आपण काजू टाकू. ह्याला पण छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे. या पूर्ण प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा. आता मनुके ॲड करू. मनुके पण छान असे फुलतात, बघाच तुम्ही आता. मनुके छान फुलले की आपण हा सुका मेवा काढून घेऊया. हे बघा, छान असं परतला गेला आहे. यापेक्षा जास्त करायचं नाही. हा साईडला काढून ठेवूया. तूप चेक करूया. हे बघा, एकदम तूप रेडी आहे. आणि कधी पण गरम तुपामध्येच rava टाकायचा. काही काही जण अगोदर rava भाजतात आणि त्यामध्ये थंड तूप घालतात. याने rava व्यवस्थित पूर्ण कणाकणामध्ये छान असा भाजला जात नाही. यासाठी गरम तुपामध्ये कधी पण rava टाकायचा आणि छान असा लालसर परतून घ्यायचा.
इथे मला तूप कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं 2 चमचे अजून टाकते. इथे आपल्याला कमीत कमी तुपाचा वापर करायचा आहे. तुम्हाला जर तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही ते पूर्ण फुलपात्र भरून देखील टाकलं तर चालेल, त्याने तर तुमचा शिरा अजून टेस्टी बनेल. तर तुम्हाला एक मला सांगायचं आहे, मी असे खूप व्हिडिओ वगैरे बघते तर त्यामध्ये सांगतात की फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला रवा भाजून तयार होतो. तर मंडळी असं नाही आहे, रवा भाजायला एक 8 ते 9 मिनटं लो फ्लेमवरती लागतात. मला पण लागले. ते दुसऱ्या शेगडीवरती आपल्याला रव्यामध्ये टाकण्यासाठी मी पाणी गरम करून घेते आहे. जे फुलपात्रांना आपण रवा घेतला आहे तेच फुलपात्र 3 भरून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे एक फुलपात्र भरून जर रवा असेल तर तीनच्या पटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. हे पाण्याचा अतिशय योग्य प्रमाण आहे, याने तुमचा शिरा अगदी परफेक्ट बनतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे पाणी आपल्याला छान असं गरम करून साईडला ठेवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा थोडीशी वेलची पूड टाकली आहे, याने फ्लेवर खूप छान येतो शिऱ्याला. हे बघा पाणी गरम झालं आहे, साईडला ठेवूया. हे रवा सारखं हलवत राहायचा, नाही तर खाली बुडाला लागून काळपट पडतो. याला परतवत राहायचं आहे सारखं, इथंच बसायचं, कुठं जायचं नाही, नाहीतर रवा करपलाच म्हणून समजा. हे बघा परफेक्ट कलर आला आहे, रवा भाजून एकदम रेडी आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. जरा सावकाशपणे टाका, अगोदर थोडंच टाकायचं, थोडा रवा हलवून घ्यायचा. आता बाकीचं पाणी ॲड करूया. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला पातळ वाटत असेल पण एकदम असा परफेक्ट शिरा बनतो. थोडं झाकण लावून 2 मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे पाणी आटतं. चेक करूया. हे बघा छान असा मऊसूत रवा शिजला आहे, तरी पण थोडं पाणी आहे. या सर्व प्रोसिजरमध्ये गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. पेशन्स लागतात कोणती पण गोष्ट चांगली करण्यासाठी. रवा भाजायला तर पेशन्सची खूप गरज असते. हे बघा रवा एकदम परफेक्ट शिजला गेला आहे, कढईला अजिबात कुठे चिटकत नाही आहे आणि टेक्स्चर तर अतिउत्तम आले, जबरदस्त. आणि वास तर काय विचारूच नका, पूर्ण घरामध्ये वास असा दरवळतोय त्याचा. हे बघा किती परफेक्ट टेक्स्चर आला आहे.
मस्तच आपला शिरा तयार झाला आहे. आता लगेच घाई करायची नाही, एक मिनटं ह्याला परतून घ्यायचं. त्यानंतर एक फुलपात्र भरून जे आपण मेजरमेंटनी साखर घेतली आहे ती ॲड करायची. इथे मी थोडीशी साखर ठेवते आहे, मला जास्त गोड नको आहे, नाहीतर मी सांगितलेलं प्रमाण अतिशय योग्य आहे. 1:1, जिथे जेवढा रवा असेल तेवढी साखर घ्यायची. इथे मी थोडासा कमी साखरचा वापर करते आणि साखर टाकल्यानंतर असं पाणी पाणी दिसतं, अजिबात घाबरायचं नाही. इथे ह्या स्टेजला वाटतं की आपला शिरा बिघडला, असं अजिबात नाही. साखर पाणी सोडते. चेक करू आता. एक 2 मिनटं याला अजून शिजून घ्यावं लागेल आपल्याला, म्हणजे पाणी आटेल. याला मधामधात चेक करायचं. एक 2 मिनटं वाफ काढून घेऊ. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. हे बघा, परफेक्ट असा शिरा तयार झाला आहे. अगदी मंदिरातील प्रसादासारखा लागतो हा शिरा. तुम्ही एकदा हा नक्की घरी ट्राय करून बघा. हे बघा, साईडनं पूर्ण असं तूप सोडत आहे रवा, म्हणजे आपला शिरा एकदम असा परफेक्ट रेडी आहे. झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा, तरी पण मी इथे तुपाचा कमी वापर केला आहे. जर जास्त केला तर अजून छान आपला रवा तयार होतो, म्हणजे शिरा. गावाकडे तर याला गरा बोलतात. हे बघा कसं परफेक्ट असं टेक्स्चर आलं आहे. आता ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स करून घेतल्यास गॅसची फ्लेम लो करूनच आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. खूप सुंदर असा शिरा तयार आहे. प्रसादामध्ये तुम्ही हा नक्की करा, सर्वांना पण आवडेल. आणि सांगितल्याप्रमाणे मेजरमेंट्स घ्या, अजिबात चुकणार नाही तुमचा गरा म्हणजेच शिरा. इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि राहिलेली विलायची पावडर ॲड केली आहे. कधी पण कोणताही गोडीचा पदार्थ बनवताना विलायची एकदम शेवटला घालायची, म्हणजे त्याचा स्मेल खूप काळ टिकतो. हे बघा, शिरा एकदम असा बनवून रेडी आहे. खूप परफेक्टली शिरा तयार झाला आहे बनवून. तुम्ही पण हा एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगायला विसरू नका. जर कोणाला शिरा जमत नसेल तर या प्रकारे तुम्ही जर स्टेप फॉलो करून शिरा केला तर पहिल्याच प्रयत्नात जमेल.
शिरा एकदम रेडी आहे. सर्व करून घेऊया. हे बघा, यावर जर वरून तूप टाकलं तर काय विचारताच सोय नाही, एवढा छान लागेल हा शिरा. बघा कसा परफेक्ट असा तयार झाला आहे. एकदम असा रवाळ टेक्स्चर आला आहे. एक न एक रव्याचा दाणा व्यवस्थित असा शिजला गेला आहे. अजिबात कुठे गुठळ्या वगैरे झालेल्या नाही आहेत. तर हे बघा, यासाठी एवढं तूप लागलं आहे मला आणि थोडीशी साखर जी शिल्लक राहिलेली. तर एन्जॉय.